तुम्ही निर्णय कसा घेतला? कारण लोकांमध्येही एक मानसिक द्वंद्व जाणवतं की साहेब की दादा, साहेब की दादा. तुम्ही तुमच्या पातळीवरती हा प्रश्न कसा सोडवला?
नाही, प्रश्न सोडवायचा फार सोपं होतं, कारण गेले 17 वर्ष इथं खासदार आहे आणि दादांचं पण संपूर्ण करिअरची सुरुवात साहेबांनीच केलेली आहे आणि साहेबांच्याच मुलीच्या विरुद्ध उभा करणं कोणाला तरी हे मला अजिबात आवडलेलं नव्हतं. आणि त्याच्याबद्दल मी त्याच्याशी चर्चा केली होती की आपण नको असं करू, आपल्या घरातली व्यक्ती नको, तुझ्या भरपूर तुझे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यापैकी कुणीही कर उभं आणि घरामध्ये वाद नको. साहेब शेवटी आमच्या घरातले वरिष्ठ आहेत, आमचे जे काय कुटुंब आहे 100 लोकांचं, त्याच्यामध्ये साहेब सगळ्यात वरिष्ठ आहे आणि त्यांच्या सांगण्यावरून आम्ही सगळं सगळं करत होतो. त्यांचं ऐकून आम्ही आमचं जे काही निर्णय घ्यायचे ते घेत होतो दादा सकट. आणि त्यांनी हा वेगळा निर्णय घेतला, ती त्याची कारणं असतील. त्याच्यामुळं मी त्याला म्हटलं, या तुझ्या निर्णयात मी काही सामील होणार नाही.